नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण कार्तिक शुक्ल पक्षाच्या सातव्या दिवशी साजरी करण्यात येणारे सहस्त्रबाहू जयंती म्हणजेच कार्तवीर्य अर्जुन म्हणजेच सहस्त्रार्जुन यांच्या जयंतीनिमित्त सहस्त्रबाहू कोण होते, त्यांचे पौराणिक सत्य काय आहे, ते कोणत्या युगात घडले, तसेच त्यांची कथा काय आहे आणि त्यांच्याविषयी दहा खास गोष्टी याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. कार्तवीर्य अर्जुन म्हणजेच सहस्त्रबाहू अर्जुन किंवा सहस्त्रार्जुनही म्हणून ओळखले जाते. हा मध्य प्रदेशातील नर्मदा नदीच्या काठावर असलेल्या महिष्मती येथे राजधानी असलेल्या प्राचीन हैहय राज्याचा राजा होता. कार्तवीर्य हा हैहयांचा राजा कृतवीर्यचा मुलगा होता. पु पुराणानुसार हैहय या यादवांचा यदु राजाचा मुलगा सहस्त्रजितचा नातू होता. हे त्याचे आडनाव आहे, त्यावरून तो अधिक ओळखला जातो. त्याला फक्त अर्जुन असेही संबोधले जाते. त्याचे वर्णन हजार हात असलेले आणि दत्तात्रयाचे महान भक्त असे केले जाते. सहस्त्रबाहूंची जयंती कार्तिक शुक्ल पक्षाच्या सातव्या दिवशी साजरी केली जाते. इंग्रजी कॅलेंडरनुसार ही जयंती एकतीस ऑक्टोबर रोजी साजरी केली जाते. आज आपण सहस्त्रबाहू कोण होते, पौराणिक सत्य काय आहे, ते कोणत्या युगात घडले आणि त्यांची कथा काय आहे, तसेच राजा सहस्त्रबाहू यांच्या दहा खास गोष्टी जाणून घेणार आहोत. एक. अनेक नावे. त्यांना अनेक नावांनी ओळखले जाते. सहस्त्रबाहू, कार्तवीर्य अर्जुनाचा हय्याधिपती, दशग्रीवविजय, सुदशेन, चक्रावतार, सप्तद्वीपाधिपती, कृतवीर्यनंदन, राजेश्वर इत्यादी अनेक नावे असल्याचे वर्णन केले जाते. दोन. युद्ध. सहस्त्रबाहू अर्जुनने आपल्या आयुष्यात अनेक युद्धे लढली, परंतु दोन लोकांसोबत झालेल्या युद्धाची बरीच चर्चा आहे. लंकाधिपती रावणाशी पहिले युद्ध आणि भगवान परशुरामाशी दुसरे युद्ध. रावणाशी युद्धात विजय मिळवला आणि श्री परशुरामजींकडून पराभव झाला. नर्मदा नदीच्या काठी एकदा महिष्मती महेश्वर राजा हजार शस्त्रधारी सहस्त्रबाहू अर्जुन आणि दहामुखी लंकापती रावण यांच्यात घनघोर युद्ध झाले. या युद्धात रावणाचा पराभव झाला आणि तो कैदी झाला. नंतर रावणाचे आजोबा महर्षी पुलस्त्य यांच्या विनंतीवरून त्याची सुटका करण्यात आली. शेवटी रावणाने त्याला आपला मित्र बनवले.
तीन. संपूर्ण पृथ्वीवर राज्य. असे म्हणतात की या चंद्रवंशी राजाने पृथ्वीवरील संपूर्ण बेटांवर राज्य केले होते. मत्स्य पुराणातही याचा उल्लेख आहे. सहस्त्रबाहू महाराजांच्या उत्पत्तीची जन्मकथा भागवत पुराणात वर्णन केलेली आहे. भगवान विष्णूंची कठोर तपश्चर्या करून त्यांनी दहा वरदान मिळवले आणि चक्रवर्ती सम्राट ही पदवी धारण केली. चार. सहस्त्रबाहूंचा जन्म. सहस्त्रबाहूंचा जन्म महाराज हैहयाच्या दहाव्या पिढीत पद्मिनी मातेच्या पोटी झाला. त्यांचे जन्माचे नाव एकवीर होते. चंद्रवंशाचा राजा कृतवीर्य याचा पुत्र असल्याने त्याला कार्तवीर्य अर्जुन म्हणतात. अर्जुन हा कृतवीर्याचा पुत्र होता. कृतवीर्याचा पुत्र असल्याने त्याला कार्तवीर्यार्जुन असेही म्हटले गेले. पाच. दत्तात्रेयांचे शिष्य. कार्तवीर्यार्जुनाने भगवान दत्तात्रेयांना त्यांच्या उपासनेने प्रसन्न केले होते. भगवान दत्तात्रेयांनी कार्तवीर्यार्जुनाला युद्धाच्या वेळी हजार हातांचे बळ मिळण्याचे वरदान दिले होते. त्यामुळे त्याला सहस्त्रार्जुन म्हटले जाऊ लागले. त्याला सहस्त्रबाहू अर्जुन म्हणतात. सहा. महेश्वर ही राज्याची राजधानी होते. यांचे पूर्वज महिष्मंत होते, ज्यांनी नर्मदेच्या काठावर महिष्मती, आधुनिक महेश्वर नावाचे शहर वसवले. नंतर त्यांच्या कुटुंबात द्रुम्न नंतर कनकच्या चार मुलांपैकी ज्येष्ठ असलेल्या कृतवीर्याने महिष्मतीची गादी घेतली. सात. भार्गवांशी वैर. भार्गववंशी ब्राह्मण हे त्यांचे राजे पुरोहित होते. कृतवीर्यचे भार्गव प्रमुख जमदग्नी ऋषी, परशुरामचे वडील, यांच्याशी सौहार्दपूर्ण संबंध होते. परशुरामाने ज्या क्षत्रिय राजांशी युद्ध केले त्यापैकी हैहयवंशी राजा सहस्त्रार्जुन हा त्यांचा खरा वार होता, ज्यांच्याशी त्यांचे वडील जमदग्नी ऋषी आणि यांचा आई रेणुका आणि कपिला कामधेनू गायीवरून वाद झाला होता. यामुळे भगवान परशुरामाने सहस्त्रार्जुनाचा वध केला. परशुरामजींचे हैहयवंशी राजांशी सुमारे छत्तीस वेळा युद्ध झाले. रागाच्या भरात त्यांनी हैहयवंशाच्या क्षत्रियांच्या वंशाचा नाश करण्याचे व्रत घेतले. या शपथाखाली त्याने छत्तीस वेळा युद्ध करून या वंशातील लोकांचा समूळ नाश केला. तेव्हापासून परशुरामाने पृथ्वीवर छत्तीस वेळा क्षत्रियांचा नाश केला असा भ्रम पसरला. आठ. माता दुर्गा ही कुलदेवी. हैहयवंशी राजांची कुलदेवता माता दुर्गा आहे. त्यांची कुलदेवी म्हणजे माँ दुर्गाजी. देवता शिव, वेद यजुर्वेद, शक वजसनेही, सूत्र पारस करग्रहसूत्र, गड खडीचा, नर्मदा नदी आणि ध्वज नाईल, शस्त्र पूजा करणारा खंजीर आणि वृक्ष पिंपळ.
नऊ. जयंतीला दीपोत्सव. सहस्त्रबाहूंच्या जयंती दिनी त्यांचे अनुयायी त्यांची पूजा करतात. या दिवशी दीपावलीप्रमाणे दीपोत्सव ही दिवे प्रज्वलित करून त्यांच्या गौरवाचा जयजयकार केला जातो. दहा. मंदिर. मध्य प्रदेशातील इंदूरजवळ महेश्वर नावाच्या ठिकाणी सहस्त्रबाहूचे प्राचीन मंदिर आहे, जे नर्मदेच्या काठावर आहे. नर्मदेच्या काठाच्या दुसऱ्या टोकाला या मंदिराच्या अगदी समोर नावडा तिला हे ठिकाण आहे, जे प्राचीन अवशेष म्हणून प्रसिद्ध आहे. अशा अनेक वृत्तांतांपैकी एक सांगते की अर्जुनाने नागांचा प्रमुख कर्काट कर्कोटक नागाकडून महिष्मती शहर जिंकले आणि ते आपले किल्ला राजधानी बनवले. आता आपण पाहूया रावणाची भेट. कार्तवीर्य हा रावणाचा समकालीन मानला जातो. कथा अशी आहे की एकदा कार्तवीर्य अर्जुन आपल्या पत्नीसह नर्मदा नदीत स्नान करत असताना त्याने दोन्ही बाजूंनी आपल्या हजार हातांनी नदीच्या प्रवाहाला रोखले. शिवाचे स्तोत्र गात आणि त्याची प्रार्थना करत असलेल्या किशोर दशग्रीव रावणने त्याची एकाग्रता गमावली. संतापलेल्या दशग्रीवला त्याने युद्धासाठी आव्हान दिले, ज्यामध्ये रावणाचा पराभव झाला आणि त्याचा अपमान झाला. त्यानंतर त्यांचे पितृ पुलस्त्य यांच्या विनंतीवरून महान सम्राट कार्तवीर्य अर्जुनाने रावणाला सोडले. दुसऱ्या एका वृत्तांतात असे म्हटले आहे की जेव्हा रावण त्याच्या विजय मोहिमेदरम्यान कुन्नमकुलम, कार्तवीर्यची राजधानी येथे आला तेव्हा त्याला कोणत्याही अडचणीशिवाय पकडण्यात आले आणि त्याच्या शहराच्या एका कोपऱ्यात जंगली पशुप्रमाणे बंदिस्त करण्यात आले. वायुपुराणात असे म्हटले आहे की कार्तवीर्याने लंकेवर आक्रमण केले आणि तेथे रावणाला कैद केले, परंतु नंतर परशुरामाने त्याला मारले आणि रावणाला अर्जुनापासून वाचवले. ऋषींनी हे सर्व टाळले. परशुरामाने आपल्या बाणाने त्याचे हजार हात तोडले आणि कुऱ्हाडीने त्याचे तुकडे केले. दुसऱ्या दिवशी एका ठिकाणी त्याला एक वेगळेच पात्र दिले गेले आणि तेही जमदग्नीच्या झोपडीतील त्याच्या वर्तनानुसार. त्याने मानव आणि देव दोघांवरही अत्याचार केले, जेणेकरून नंतर विष्णूने मदतीसाठी आवाहन केले. त्यानंतर तो देव त्याला मारण्याच्या विशेष उद्देशाने परशुराम म्हणून पृथ्वीवर आला. महाभारतात त्यांचा उल्लेख सर्वोत्तम योद्ध्यांपैकी एक म्हणून केला आहे आणि त्यांच्या दैवी उत्पत्तीचा परिचय पद्मिनी एकादशीशी करून दिला आहे. असे म्हटले जाते की त्याग, दान, विद्या, तपस्या, युद्धभूमीवरील पराक्रम, पराक्रम, शक्ती, दया, उदारता किंवा शक्ती यामध्ये त्यांची बरोबरी करणारा कोणीही नव्हता.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.